नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर कालचा व्लॉग आपण जिथे एंड केला आहे तिथूनच मी स्टार्ट केला आहे सुरुवातीला. तर इव्हिनिंगची वेळ आहे आणि आज Valentine's डे, जसं की मी कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेलं. तर खूप छान इव्हिनिंग होती आणि संध्याकाळी यांना यायला थोडंसं लेट होणार होतं, म्हणजे 7 वाजता येणार होते. तर म्हटलं यांना छान असं सरप्राईज देऊयात. तर केक वगैरे मी बनवलेला आणि सिम्पल जे टेडी वगैरे आहे ते इथं प्लेस केलेले आणि जो आपण दुपारी केक बनवलेला तोही मी इथे ठेवून घेतला आहे. आणि त्यानंतर रामलाही रेडी करून घेईन आणि मीही रेडी होईल. तर मी ऑलरेडी रेडी झालेली, पण रामला म्हटलं की लेट करूयात, कारण तो खूप कपडे लगेच खराब करतो. तर आत्ता वाजलेले आहेत, म्हणजे 7ला 10 मिनिट बाकी आहे आणि हे येण्याची वेळ झाली आहे. तर पाहूयात यांची रिॲक्शन कशी येते, तर तुम्हीच पहा. तर आल्यानंतर यांना सुरुवातीला तर अजिबात लक्षात आलं नाही, कारण मी डाउनवर्ड डायरेक्शनला सर्व जे डेकोरेशन आहे ते केलेलं, तर यांचं लक्ष गेलंच नाही, कारण मी कॅमेरा घेऊन उभे होते. तर हे इकडेच पाहत होते की ही काय शूट करत आहे. तर राम पहा कसा दाखवत आहे त्यांना, कारण तो पाहत होता मी डेकोरेशन करताना. तर हाताने तो त्यांना खुणवत होता की तिथे काय केलेलं आहे. तर यांनी पाहिल्यानंतर यांना खूप म्हणजे आश्चर्य झालं की हे नेमकं काय केले. तर त्यांच्या अनादर रिॲक्शन्स मी काही कॅप्चर केल्या नाही. आणि त्यानंतर रामला रेडी केलेला आहे. पहा, हा जो ड्रेस आहे तो मामाने त्याला बड्डेच्या दिवशी आणलेला, तर तोच मी त्याला वेअर केलेला आहे. आणि मी हा ड्रेस जो प्रीवेडिंगच्या वेळेस मी बाय केलेला तो घातलेला आहे खूप दिवसानंतर. तर पहा, राम आणि मी रेडी झालेलो आहे आणि हे तयार होत होते तोपर्यंत आम्ही दोघांनी थोडंसं शूट करून घेतलं आणि छान असं सेलिब्रेट केलं केक वगैरे कट करून. रामसाठी स्पेशल हा Valentine's डे मी केलेला आणि केकवरती देखील रामचंच नाव टाकलेलं. आणि त्यानंतर नाईट डिनरमध्ये सिम्पल अंडा करी बनवलेली मी. तर त्याची रेसिपी मी कधी एखाद्या ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेल की मी कशी बनवते. आणि त्यानंतर केक वगैरे कट केला, रामलाही खूप आनंद झालेला आणि फोटोज वगैरे काढताना पण तो खूप खुश होता आणि कोऑपरेट पण छान करत होता. आणि त्यानंतर सर्व आवरून घेऊन मी त्याचे ड्रेस चेंज केला आणि रामला नंतर झोपवून घेतलं. तर सिम्पल असं सेलिब्रेशन आम्ही घरी as a family member celebrate केलं. तर मला असं वाटत होतं की रामसाठी काहीतरी खास बनवूयात म्हणून केक वगैरे बनवलेला. आणि केक जसं की मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं की मैद्याचे पदार्थ रामला खूप आवडतात आणि केकवरती जी व्हिप क्रीम आपण लावतो ती क्रीमसुद्धा तो आवडीने खातो आणि त्याने खूप छान म्हणजे वन बाईटचा पेक्षा जास्त केक त्याने खाल्लेला. आणि त्यानंतर आता कपडे चेंज करण्यासाठी आम्ही चाललो होतो, तर म्हटलं शेवटचं हे लास्ट शूट करूयात. तर आपण आता डायरेक्टली मॉर्निंगमध्ये आलेलो आहोत. तर इथे झालेली आहे सकाळ आणि रामला थोडंसं मी म्हणजे उठल्यानंतर थोडासा क्रँकी झाला होता, त्यामुळे थोडंसं मशीनवर बसून त्याला एंटरटेन करत होते आणि सोबत त्याचा ब्रेकफास्टसुद्धा बनवला होता. तर थंड होईपर्यंत मी रामला थोडंसं म्हटलं की त्याचा मूड फ्रेश करूयात. तर त्यानंतर त्याने घरातले सर्व कामे आवरून झाले आहेत, फक्त त्याचा ब्रेकफास्ट बाकी आहे, कारण तो आज खूप लेट उठलेला आणि 9:30 वाजले आहेत आता. तर म्हटलं त्याला ब्रेकफास्ट वगैरे करून घेते. सुरुवातीला थोडंसं दूध मी त्याला बाउलमध्ये पाजलेलं आणि त्यानंतर घरातली सर्व कामे आवरून झाल्यानंतर रामला आंघोळ वगैरे पण घालायची होती. तरी ते माझा जो मेजरिंग टेप आहे स्टिचिंगसाठी तो त्याने घेतलेला आणि जेव्हा कोणी कस्टमर वगैरे येईल, ज्यावेळेस मी स्टिचिंगचे मेजरमेंट घेत असते त्यावेळेस तो पाहतो आणि तो माझंच अनुकरण करत आहे की टेप घेऊन मेजरमेंट वगैरे घेणं. त्यानंतर रामच्या जोडीला सामील झाले आहेत हे आणि यांनी सुरू केले आहे त्याचं मेजरमेंट घेण्यासाठी. आणि ह्या दोघांची अशीच मस्ती चालू असते नेहमी. तर राम एकटा होता, त्यानंतर हे येऊन त्याचे मेजरमेंट घेत होते आणि मला हसू आवरत नव्हतं, त्यामुळे मी म्हटलं की थोडंसं शूट करते दाखवण्यासाठी, म्हणून मी ही क्लिप ॲड करून दिली. त्यानंतर आज गुरुवार असल्यामुळे यांची सुट्टी होती आणि रामसाठी मी एक पार्सल मागवलेलं, तर त्याचे बीप खूप खराब झालेले, त्यामुळे म्हटलं की पॅक ऑफ 3चाच मागवूयात. तर सुरुवातीला मी पॅक ऑफ 2चं त्याच्यासाठी मागवलेलं, त्याचा बर्थ होण्याच्या आधीच मागवलेलं आणि आत्तापर्यंत त्याला खूप छान गेलं, म्हणजे 6 महिने गेलं आणि आता थोडंसं खराब झालं होतं, त्यामुळे मी नेक्स्ट बॅच पण त्याच्यासाठी मागवलेली. तर हे पॅक ऑफ 3 मी मागवलेले, कारण खूप गरज पडते याची, जेणेकरून ड्रेसेस वगैरे जास्त खराब होत नाही. तेच मी तुम्हाला दाखवत होते. आणि त्यानंतर रामला रेडी वगैरे केलेला आहे मी शॉवर वगैरे देऊन आणि तो तर नेहमी कॅडबरीसाठी रडत असतो. जर मी त्याला दाखवली तर जोपर्यंत ती फिनिश होत नाही तोपर्यंत तो खातो. आणि त्यानंतर आम्ही निघालो आहोत थोडंसं शॉपिंगसाठी. तर रामला मी यांच्याजवळ घरी ठेवलेलं आणि स्कूटीवरती मी आणि माझी फ्रेंड निघालेलो, म्हणजे नेबर्सच आहेत माझी, खूप छान आहे आणि तिच्यासोबत मी गेलेली, जवळच गेलेली वाघोलीमध्ये, जिथे की स्वप्नील कलेक्शन हे तुम्हाला दिसत आहे तिथे आम्ही गेलेलो. तर ही खरेदी मी करत आहे माझ्या भावाच्या लग्नासाठी, म्हणजेच माझ्या मावशीच्या मुलाचं लग्न आहे 3 मार्चला. तर पूर्ण वेडिंग सिरीजसुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत की कोणते फंक्शन कसे काय. तर त्यामुळे आपल्या ब्लॉगला नक्की लाईक करत जा, जेणेकरून की तुम्हाला नेक्स्ट व्लॉग म्हणजे जे अपकमिंग व्लॉग आहे ते पाहायला भेटतील. आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन वगैरे तुम्हाला कळेल. तर मी कोणती साडी नक्की बाय केलेली आहे हे तुम्हाला लग्नाच्या दिवशी जो व्लॉग येईल त्यामध्येच कळेल. तर त्यासाठी व्लॉग नक्की पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.
तर इथे साडी चूज करत होतो आम्ही दोघी पण. तिला पण साडी हवी होती आणि मलाही घ्यायची होती, त्यामुळे आम्ही दोघीजणी सोबत गेलेलो. तर खूप पॅटर्न्स वगैरे पाहिले मी, ऑर्गॅन्झा वगैरे, जॉर्जेट किंवा काठपदर, त्यानंतर खूप सारे पॅटर्न्स त्यांनी दाखवले आणि इतकं छान कलेक्शन होतं तिथे. तर साडी वगैरे घेऊन झाल्यानंतर मला थोडंसं स्टिचिंगसाठीचं जे मटेरियल आहे ते पण बाय करायचं होतं. त्यासाठी आम्ही पुढे पुढे जाऊन, म्हणजे तिथून जवळच आहे तिथे गेलेलो, जे की जिथे की मी नेहमी जाते. आणि त्यानंतर येथे मटेरियल वगैरे सर्व ब्लाऊजचं आणि जी साडी वगैरे घेतली आहे त्यासाठीसुद्धा मला सर्व कलेक्शन घ्यायचं होतं. ते घेतल्यानंतर त्याच्या शेजारीच एक मेकअपचं शॉप आहे, तिथे पण थोडंसं घ्यायचं होतं मला, म्हणजे फेशियल किट वगैरे, तर ते सुद्धा मी घेतलं. आणि बँगल्स वगैरे मॅच सर्व साडीला मी तिथूनच बाय केलं. आणि त्यानंतर आम्ही थोडंसं पार्लरमध्ये आलेलो, तिथे पण थोडंसं काम होतं, ते काम आवरून आम्ही लगेचच घरी आलेलो. तर 3 सव्वा 3 झाले असेल त्यावेळेस आम्ही घरी पोचलो. आणि त्यानंतर राम पण उठून गेलेला, मी जाताना त्याला झोपून गेलेले. तर राम उठलेला आणि ते समोरच एक कार्यक्रमाचं प्रिपरेशन चालू होतं, जे की मी तुम्हाला दाखवत होते. अगदी घराच्या समोरच चालू होतं, तर साऊंडचा खूप आवाज येत होता, त्यामुळे मला काही शूट वगैरे किंवा बोलताही नाही आलं, त्यामुळे मी इथं व्हॉइस ओव्हर ॲड केलेला. आणि खूप मोठ्या मोठ्याने साऊंड लावलेला, त्यामुळे काहीच आवाज कळत नव्हता. आणि राम पण उठलेला, तर मी त्याला बाल्कनीत घेऊन बसले होते आणि त्यालाही छान वाटत होतं. जसं जसं तिकडं साऊंड वाजत होता तसं तसा राम इकडे डान्स करत होता. तर तुम्ही पाहू शकता, हे पहा, साऊंडचा आवाज मोठा झाला की तो लगेच डान्स करायचा आणि त्याला खूप एन्जॉयमेंट वाटत होती ही की छान वाजते वगैरे असं. आणि तो अचानकच डान्स वगैरे करायला लागला, माहीत नाही कसं काय. तर मी त्याला बोललं की डान्स कर राम, आणि ते वाजत होतं, तर मी असे फिंगर्स वरती केले तर तो लगेच डान्स करायला लागला. त्यानंतर नेहमीप्रमाणेच हे त्याला परत जाऊन सामील झाले आणि पाहत होते की प्रोग्राम कसा चालू आहे काय. तर हे दोघंजण बाल्कनीमध्ये बसले असताना मी कपडे फोल्ड करून घेत होते, तर म्हटलं यांची पण व्हिडिओ थोडासा शूट करावा. आणि त्यानंतर असंच इव्हिनिंग चालली, सिम्पल चहा वगैरे घेतलेला आणि आज तर उपवास होता, त्यामुळे लवकरच मी डिनर बनवणार होते. त्यानंतर रामचे कपडे वगैरे चेंज करून घेतले आणि त्याला आतमध्ये आणून मी थोडंसं खेळण्यामध्ये एंगेज करून ठेवलं. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे की अनिकेत ज्यावेळेस बॉडी बिल्डिंग शोसाठी आलेला इथे पुण्यामध्ये, तर त्यावेळेस 2 दिवस तो कॉम्पिटिशनसाठी गेलेला, तर त्यावेळेस त्याला भेटलेले हे 2 प्राईज आहे जे की मी तुम्हाला दाखवत आहे. अजून पण काही वस्तू भेटलेल्या, तर तेही मी तुम्हाला दाखवेल. आणि त्यानंतर बस आजचा व्लॉग इथपर्यंतच होता. I hope की तुम्हाला हा छोटासा मिनी व्लॉग आवडला असेल. जर व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, take care.